पिलीव येथे विविध विकास कामांचे मोहिते पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. माळशिरस तालुक्यातील पिलीव येथील विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन आमदार रामभाऊ सातपुते व आमदार रा रणजित सिंह मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यामध्ये महात्मा फुले शॉपिंग सेंटर नूतन इमारत आमदार रामभाऊ सातपुते व आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या फंडातून मंजूर असलेल्या महावीर मेडिकल ते बसस्थानक मुख्य पेठेतील रस्ता एकतीस लाख रुपये, जलजीवन मिशन मशीन अंतर्गत पाणीपुरवठा योजना दोन कोटी रुपये, बाजार तळावरील मच्छी मार्केट दोन गाळे सात लाख रुपये, पंधरावा वित्त आयोग, संत सावतामाळी सभामंडप आमदार रामभाऊ सातपुते यांच्या फंडातून दहा लाख रुपये या कामांचे उद्घाटन व भूमिपूजन आमदार रामभाऊ सातपुते, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, भाजप नेते धैर्यशील मोहिते पाटील, माजी कृषी व पशुसंवर्धन सभापती संग्रामसिंह जहागीरदार, जिल्हा परिषद सदस्य गणेशदादा पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे व्हाईस चेअरमन मामासाहेब पांढरे, चंद्रकांत जाधव, दादासाहेब शिंगाडे, पिलीवचे सरपंच नितीन मोहिते, उपसरपंच सोनाली करमाळकर, माळशिरस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विनायक गुळवे, पाणीपुरवठा विभागाचे दरवेशी पठाण वस्तीचे सरपंच एजाज पठाण, चांदापुरीचे सरपंच जयवंत सूळ, ॲडव्होकेट जहागीरदार, जयसिंह जहागीरदार, वैभव मेथवडे, अविनाश जेवूरकर, राजेंद्र करांडे, नाना मदने, दादा देशमुख, समशेरसिंग रजपूत, मोहसिन शेख यांच्यासह पिलीव परिसरातील नागरिक, विविध गावचे सरपंच व ग्रामपंचायत सदस्य यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सरपंच नितीन मोहिते, गणेश पाटील, संग्रामसिंह जहागीरदार यांनी दोन्ही आमदारांनी पिलीवसाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिला, यामुळे विकास कामांना चालना मिळाल्याचे सांगितले. तर आमदार रामभाऊ सातपुते यांनी पिलीव येथील महालक्ष्मी मंदिर, शासकीय विश्रामगृह, साठवण तलाव यासाठी आसपासच्या गावासह विकास कामांना मोठा निधी उपलब्ध करून दिला असल्याचे सांगितले. तर आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी माळशिरस तालुक्यात अनेक कामासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला असल्याचे सांगितले. यामुळे अनेक विकास कामांना गती मिळाल्याचे सांगितले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रघुनाथ देवकर यांनी केले, तर आभार सुषमा जामदार यांनी मानले. पिलीव येथे विकास कामाचे उद्घाटन करताना आमदार रामभाऊ सातपुते, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील, संग्रामसिंह जहागीरदार, गणेश पाटील, नितीन मोहिते व इतर मान्यवर उपस्थित होते.
त्या ठिकाणी जमदाडे लवणामधला साठवण तलाव जो आहे त्याच्यासाठी सुद्धा आपण साडेचार कोटी रुपयाचा निधी टाकला. पिलीव हे आता त्या ठिकाणी पंढरपूरला जोडणारं मोठं गाव झालंय. आपण पाहिलं तर सातारा पंढरपूर रस्ता आहे. मागे एकदा या परिसरामधून एक आमदार जात होते, त्यांना अचानक तब्येत खराब झाली. मला फोन आला की या ठिकाणी थोडं फ्रेश व्हायचं, विश्रांती करायची, कुठं करता येईल. मला त्यावेळेस सरपंचाला फोन करून सांगावं लागलं कुठंतरी बाबा कार्यकर्त्याकडे व्यवस्था करा. परंतु या ठिकाणी मोठी जागा पी डब्ल्यू डी कडे आहे, त्यामुळे आपण जवळजवळ साडेतीन कोटी रुपयाचं मागच्या बजेटमध्ये शासकीय विश्रामगृह या पिलीव गावासाठी मंजूर केलं. त्यामुळे छोटे छोटे प्रश्न करतोय, परंतु गावाला शोभा आली पाहिजे त्याच्यासाठी प्रामुख्यानं आदरणीय मोठ्या दादांच्या मार्गदर्शनामध्ये आपण छोटे छोटे प्रश्न सोडवताना या गावच्या वैभवाला एक चांगली भर कशी टाकता येईल त्याच्यासाठी प्रयत्न करतोय. पिलीव हे पेठेचं गाव असल्यामुळं गावातील अंतर्गत रस्ते असतील, गावातील पाणी योजना असेल, गावातील त्या ठिकाणी लाईटचे प्रश्न असतील, लाईट शिफ्टिंगचा मोठा प्रश्न पिलीवमध्ये त्या ठिकाणी दुकानावरती झाले, त्याच्यामुळे खांबाची आणि लाईटच्या तारा जे त्याचाही मोठा प्रश्न होता. त्याच्यामध्ये सुद्धा आपण आर डी एस एस मधून येत्या काळामध्ये हे सगळे लाईट शिफ्टिंगचे जे प्रश्न आहेत, जे तारा खाली आल्या त्या तारा बदलणं, खांब कुठं घराच्या जवळ असतील तर त्याचं शिफ्टिंग प्रॉपर करणं, याच्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपण निधी मंजूर केला आहे. आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी माळशिरस पिलीव रस्त्यासाठी आपण जवळजवळ चोवीस कोटी रुपयाचा निधी मंजूर केलाय. आता काही जण म्हणतील की रस्त्याचं काम सुरू झालं पाहिजे, त्या ठिकाणी टेंडर झालेत, एक निम्म्या रस्त्याचं झालंय, ते काम आता रस्त्याचं आता टेंडर होऊन त्याची वर्क ऑर्डर होईल. माळशिरस पिलीव रस्ताही त्या ठिकाणी चांगला होईल. या परिसरातील प्रमुख जे प्रश्न होते, आता या गावचा प्रमुख प्रश्न राहिला की या गावाला एस टी स्टँडची गरज आहे, पण जागेची अडचण असल्यामुळं संग्रामदादांशी आम्ही चर्चा करतोय. त्यामुळे रणजितदादा आणि आम्ही येत्या काळामध्ये या गावाला चांगलं एक सुसज्ज एस टी स्टँड झालं पाहिजे त्याच्यासाठी प्रयत्न करू. या ठिकाणी आपण जनावरांचा दवाखान्याचा प्रश्न होता, तोही मागच्या काळामध्ये आपण सोडवलेला आहे. त्यामुळे या परिसरातील छोटे असतील किंवा मोठे प्रश्न असतील ते प्रामुख्याने आपण आपले नेते आदरणीय फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये, आदरणीय मोठ्या दादांच्या मार्गदर्शनामध्ये निश्चित सोडवू. सरकार आपल्या त्या ठिकाणी दादांच्या शब्दाला सरकारमध्ये एक वेगळं वळण आहे, वेगळं भीमा स्थिरीकरणाचा जो प्रश्न आहे, आदरणीय मोठ्या दादांनी जे स्वप्न पाहिलं होतं की मराठवाड्यातील सहा जिल्हे किंवा
देखील. आणि त्यानिमित्तानं मला आवर्जून सांगायचंय की आपल्या माळशिरस तालुक्यातनं दोन प्रमुख रस्ते गेले. एक ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि तुकाराम महाराज पालखी मार्ग. या दोन्ही रस्त्यांचा जर आपण विचार केला तर अठ्ठावीस गावांमधनं हा रस्ता गेला, हे दोन्ही रस्ते. आणि जवळपास सहा हजार सातशे खातेदारांना जवळपास दोनशे चौसष्ट दोनशे चौसष्ट एकर, अठ्ठावीस गावं, पावणे सात हजार खातेदार आणि दोनशे चौसष्ट एकर जमीन त्या दोन्ही रस्त्यांमध्ये गेली. आदरणीय आपल्या सर्वांचे देशाचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या संकल्पनेतनं आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांनी ही योजना राबवली. देशभरामध्ये रस्त्यांचं जाळं विणलं गेलं आणि एकट्या आपल्या तालुक्यामध्ये फक्त दोनशे चौसष्ट एकराचे साडे नऊशे कोटी रुपये मिळाले. साडे नऊशे कोटी रुपये एवढा पैसा आपल्या एका तालुक्यामध्ये आला. विचार करा की जिल्ह्यात किती आला असेल आणि देशात किती पैसा दिला गेला असेल. साडे नऊशे कोटी रुपये फक्त रस्त्यांचे, दोन रस्त्यांचे आपल्याला पैसे मिळालेले आहेत. आणि त्याचा परिणाम सुद्धा आपल्याला दिसतो की आज समजा जर का तुम्ही इकडं पंढरपूरपासून फलटणकडे निघाला तर रस्त्याच्या दोन्ही बाजूला आता घरं, इमारती, दोन दोन चार चार मजल्या इमारती त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहेत. हेच त्याचं प्रतीक आहे. आणि एवढा निधी आपल्या तालुक्यात येत असताना आपण त्या ठिकाणी इतर निधी सुद्धा आपल्याला कसा जास्तीत जास्त आणता येतील. इथं तालुक्यामध्ये दोन हजार नऊ सालापासून आपले नेते आदरणीय दादासाहेब सत्तेच्या प्रक्रियेपासून बाजूला राहिल्यापासून आपला तालुका थोडासा विकास कामांना कमी पडत होता, निधी आणण्यामध्ये किंवा आपल्याला मिळण्यामध्ये. ठीक आहे, ते राजकारणाचा भाग असेल, पण तरी देखील आज आपण आता या ठिकाणी प्रयत्न करत असताना प्रामुख्यानं रस्ता, लाईट, दवाखाने ह्याचा जो प्रमुख मूलभूत प्रश्न आहे, शाळा खोल्या, ह्यासाठी म्हणून आपण लक्ष घातलं आदरणीय दादांचं मार्गदर्शन घेऊन आणि आपल्या तालुक्याचा एक आराखडा तयार केलेला आहे. हे तुम्हाला जरी विचारलं नसलं किंवा माहीत नसलं तरी मला सांगायचं की तालुक्याचा आराखडा केला की आपल्याला किती रस्ते पाहिजे, किती लाईटचे खांब पाहिजे, डी पी पाहिजे, ट्रान्सफॉर्मर पाहिजे, सबस्टेशन पाहिजे, ह्याचा पूर्ण आरा आराखडा तयार केला. आणि एम एस सी बीच्या मूळ मूलभूत इन्फ्रास्ट्रक्चरसाठी म्हणून ऐंशी कोटी रुपये आणि आर डी एस एस म्हणून जी सरकारची योजना आहे.
एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी प्रमोद बैस.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.